15 जून 2025 रविवारचा तो सुट्टीचा दिवस. कुंडमाळा येथील इंद्रायणी नदीवरील जुना लोखंडी पूल अचानक कोसळला आणि त्यासोबत अनेक पर्यटकांचं आयुष्यही उद्ध्वस्त झालं. 6 जणांचा मृत्यू तर 20 ते 30 जण बेपत्ता आणि स्थानिक प्रशासनावर प्रश्नाचा भडीमार. नेमकं काय घडलं, यामागचं कारण काय आणि यावर राजकीय नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिल्या, चला जाणून घेऊयात या घटनेची संपूर्ण कहाणी. नमस्कार, मी अमोल जाधव, तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुका आणि इथलं कुंडमाळा हे निसर्गरम्य पर्यटन स्थळ. इंद्रायणी नदीच्या काठावर वसलेलं हे ठिकाण विशेषतः पावसाळ्यात पर्यटकांचं आकर्षण आहे. या भागात नदीमध्ये असणारे रांजण खळगे आणि नदीवरील छोटे धबधबे आणि कुंडमाता देवमंदिर असल्याने रविवार असो वा सुट्टीचा दिवस इथे पर्यटकांची मोठी गर्दी उसळते. पण 15 जून 2025 रोजी हा सुंदर परिसर एक भीषण दुर्घटनेचा साक्षीदार ठरला. इंद्रायणी नदीवरील एक जुना लोखंडी पूल जो गेल्या 30 वर्षापासून जीर्ण अवस्थेत होता, त्यामुळे तो अचानक कोसळला. हा पूल पर्यटकांसाठी नदी ओलांडण्याचा मुख्य मार्ग होता, पण त्याची देखभाल आणि सुरक्षिततेची जबाबदारी कोणाची? स्थानिकांच्या मते या पुलाची अवस्था बिकट होती आणि प्रशासनाला याबाबत अनेकदा तक्रारी करण्यात आल्या होत्या, तरीही त्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. याच पुलावर रविवारी सकाळपासून पर्यटकांची प्रचंड गर्दी जमली होती. काहींनी तर दुचाकीही पुलावर नेल्या होत्या, ज्यामुळे पुलावरचं वजन असह्य झालं. आणि मग दुपारी 3:30च्या सुमारास एका क्षणात हा पूल खचला आणि त्यावर उभे असलेले अनेक पर्यटक नदीच्या खोल पाण्यात कोसळले. ही घटना इतकी भयानक होती की स्थानिकांनी आणि प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं की पूल कोसळताना प्रचंड आवाज झाला आणि काही क्षणातच 50हून अधिक पर्यटक नदीच्या खोल आणि तीव्र प्रवाहात वाहून गेले. प्राथमिक अहवालानुसार 20 ते 30 पर्यटक नदीत वाहून गेले, तर 4 ते 6 जणांचा मृत्यू झाला. स्थानिक आमदार सुनील शेळके यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले की या दुर्घटनेत 6 जणांचा मृत्यू झाला, तर काही वृत्तस्रोत 4 मृत्यूंची पुष्टी करतात. आतापर्यंत 38 जणांना वाचवण्यात यश आलं आहे, पण 18 जण जखमी झाले आणि त्यापैकी 6 जणांची प्रकृती गंभीर आहे. या घटनेची माहिती मिळताच NDRF, Pimpri Chinchwad police आणि अग्निशामक दल आणि त्याचबरोबर स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने बचाव कार्य सुरू केलं. 18 रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाल्या आणि बेपत्ता लोकांचा शोध घेण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू झाले. पण नदीचा तीव्र प्रवाह आणि पावसामुळे बचाव कार्यात अडथळे येत होते. स्थानिकांनी सांगितलं की या ठिकाणी पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही नियोजन नव्हते आणि प्रशासनाने चेतावणी देऊनही पर्यटकांनी नियमाचं पालन केलं नाही. या दुर्घटनेनंतर स्थानिक प्रशासनावर प्रश्नाचा भडीमार झाला आहे. तहसीलदार विक्रम पाटील यांनी माध्यमाशी बोलताना सांगितलं की पोलीस प्रशासन सध्या मदत कार्यात व्यस्त आहे, पण NDRF ची टीम आणि रुग्णवाहिका घटनास्थळी पोहोचले आहेत. चौकशी नक्कीच केली जाईल. त्यांनी हेही नमूद केलं की 10 दिवसापूर्वीच या ठिकाणी पर्यटकांना जाण्यास बंदीचे आदेश देण्यात आले होते.
पण त्याचे पालन झालं नाही. या ठिकाणी सूचना फलक लावण्यात आले आहेत आणि हा पूल पर्यटकांना बंद करण्यात आला होता. फक्त स्थानिक शेतकरी याचा मर्यादित वापर करू शकत होते. पण रविवारच्या दिवशी गर्दी आणि अतिउत्साही पर्यटकांनी या पुलावर गर्दी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत दिली जाईल आणि ही मदत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार दिली जाईल. पण स्थानिकांचा रोष आहे की जर प्रशासनाने वेळीच पुलाची दुरुस्ती किंवा बंदीची कठोर अंमलबजावणी केली असती तर हा अनर्थ टळला असता. स्थानिकांनी असंही सांगितलं की गेल्या काही वर्षात या परिसरात अनेकदा पर्यटक वाहून गेले आहेत, पण प्रशासनाने याकडे गांभीर्याने पाहिलं नाही. या घटनेनंतर राजकीय नेत्यांनीही प्रतिक्रिया व्यक्त केल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दुःख व्यक्त करत सांगितलं की त्यांनी जिल्हा आयुक्त, तहसीलदार आणि पोलिसांशी संपर्क साधला आहे आणि प्रशासनाला सर्वतोपरी मदत करण्याचे आदेश दिले आहे. त्यांनी असंही नमूद केलं की मृतांचा अंतिम आकडा अद्यापही स्पष्ट नाही, पण बचाव कार्याला प्राधान्य दिलं आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनीही मृतांना श्रद्धांजली वाहिली आणि जखमींच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली. स्थानिक खासदार श्रीरंग बारणे यांनी सांगितलं की जास्त गर्दीमुळे हा अपघात घडला आणि आतापर्यंत 15 जणांना वाचवण्यात यश आलं आहे. पण या प्रतिक्रियामुळे स्थानिकांचा रोष कमी झाला नाही. एक्सवर अनेकांनी प्रशासन आणि राजकीय नेत्यावर टीका केली आहे की जीर्ण पायाभूत सुविधांकडे दुर्लक्ष केल्यामुळे ही दुर्घटना घडली. ही घटना केवळ एक अपघात नाही, तर आपल्या पायाभूत सुविधांच्या दुरवस्थेचा आणि प्रशासकीय निष्काळजीपणाचा परिणाम आहे. इंद्रायणी नदीवरील हा पूल कोसळला, पण त्यासोबत अनेक कुटुंबाचे आधारही कोसळले. प्रश्न हा आहे की अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी आपण काय शिकणार? प्रशासन आता कठोर पावलं उचलेल का आणि पर्यटक स्वतःच्या सुरक्षेसाठी जागरूक होतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशा माहितीपूर्ण स्टोरीजसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत राहा Digital Ranshing.